माननीय नगराध्यक्षपदाचं या ठिकाणी उमेदवार दिल्याबद्दल मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचा आभार मानतो. दुसरी गोष्ट, आजपर्यंत शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या नाहीत, ज्या ज्या संकल्पना आपण पुढे वाढवू शकतो, करू शकतो, जसे की यांनी लावलेले नव्वद टक्के C C T V footage कॅमेरे सगळे बंद आहेत. शिक्षणाच्या विषयामधले वेगळे वेगळेच विषय विषय त्या ठिकाणी आहेत. पाण्याची सुविधा आपटाआपटी ओरडाओरडी करून मोठा त्याचा हे करून प्रचार करून करण्यात आलं. दंडलशाही करून लोकांकडून पैसे वसूल करण्यात आले. चोवीस तास पाणी देऊ, दुसऱ्या मजल्याला पाणी चढल म्हणले. आज देखील ग्राउंड फ्लोअरला घागरीमध्ये पाणी येत नाही. अशा बऱ्याच अवस्था निलंगा शहरातल्या आहेत. कचऱ्याचे विषय असतील, महिला सुरक्षेचा विषय असेल आणि यानंतर शहराला खरंच कसं डिजिटल करता येतं याकडे आमचा विजन असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही उगं तोंडी न सांगता हे भाजप भाजपचं बोलणं म्हणजे असं आहे लबाड्याचं अवतन, म्हणजे जेवल्याशिवाय खरं नाही. आणि ते हिंदीत एक कहावत आहे, काँग्रेसचं म्हणणं असं आहे बाप मरेंगे तो बैल काटेंगे. जशा गोष्टी झालेत काहीच नाही आणि कोणताच विषय करू शकत नाहीत. त्यांना करायला आता फक्त आणि पर्याय पर्याय वंचित बहुजन आघाडी आहे. सर्वांना माझी विनंती असेल, यावेळेस बदल घडवून दाखवा. निलंग्यातला बदल शंभर टक्के आम्ही करून दाखवू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.